सोनिया गांधींनी उद्धव ठाकरेंना सोबत साधा फोटोही काढू दिला नाही. शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्रीपदासाठी वेगळीच नावं, देवेंद्र फडणवीस. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पाहत नाही. शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांची अलीकडच्या काळातील वक्तव्य पाहता उद्धव ठाकरे हा मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसावा असं मला वाटत असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते शुक्रवारी कॉन्क्लेव्हच्या व्यासपीठावरून बोलत होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांना महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून सुरू असणाऱ्या स्पर्धेबाबत विचारण्यात आलं. यावर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मध्यंतरी 3 दिवस दिल्लीला गेले होते. मुख्यमंत्री पदासाठी मविआ आणि त्यांचा चेहरा पुढे करावा हा त्यांचा प्रयत्न होता. एरवी आम्ही दिल्लीत गेलो की ठाकरे आमच्यावर किती टीका करतात, किंबहुना आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. पण उद्धव ठाकरे दिल्लीत गेले तेव्हा त्यांची सोनिया गांधी यांच्यासोबत बैठक झाली आणि या बैठकीचा एकही फोटो बाहेर आला नाही. सोनिया गांधी यांनी ठाकरेंना एकही फोटो काढू दिला नाही असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.